कुस्ती या क्रीडा प्रकाराची स्पर्धा उदगीरला घेतल्याबद्दल
आपली कुस्ती आहे ब्रॉन्झ निलेश जाधव नाशिक जिल्हा Red costume first call.
करतो. बदलत्या काळामध्ये
शुभम थोरात पुणे शहर
मध्ये क्रीडा विभागाला एक वैभव प्राप्त करून देण्याचं काम बनसोडे साहेबांनी केलेलं आहे.
79 किलोची तृतीय क्रमांकाची कुस्ती मॅट क्रमांक सी वर होईल.
अनेक क्रीडा महोत्सव असेल, या क्रीडा
निलेश जाधव नाशिक जिल्हा रेड कॉस्ट्यूम.
ठिकाणी राज्याच्या क्रीडा अत्यंत उत्कृष्ट या ठिकाणी साजरा करण्यात आला.
शुभम थोरात पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
या भागातील अनेक लातूर जिल्ह्यातील यांच्यासारखे ज्यांनी कुस्तीचं लातूर जिल्ह्याचं नाव आणि अशा पद्धतीनं मध्यंतरी खंडित होत असलेली ही परंपरा
पत्रकार फायनलच्या कुस्त्या आहेत, सेमी फायनल किशन जाधव साहेब ज्येष्ठ फायनल सेमी फायनलच्या
सर्व क्रीडाप्रेमींना मला जी गर्दी दिसते प्रवेशद्वारावर
या ठिकाणी तेवढ्याच मोठ्या ताकदीनं त्याला भरीव निधीची तरतूद करून राज्य शासनाच्या वतीनं मंत्री महोदयांनी हे केलं, त्याच्याबद्दल खूप खूप त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतो.
निलेश जाधव नाशिक जिल्हा.
धन्यवाद. समोर जी मला
निलेश जाधव नाशिक जिल्हा रेड कॉस्ट्यूम सेकंड कॉल.
कुस्ती युवा क्रीडा पत्रकार आहेत.
शुभम थोरात पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम सेकंड कॉल.
विक्रम हलकीकर, संपादक निळकंठेश्वर समाचार उदगीर. नामदार संजयजी बनसोडे
प्रवेशद्वारावर मला जी खूप गर्दी दिसते त्या सर्व क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपल्याकडे मध्ये आसन व्यवस्था सज्ज आहे, कृपया आपण मध्ये येऊन स्थानापन्न व्हा, बाहेर गर्दी करू नका. आपल्या मान्यवरांचं आगमन होणार आहे. समोर जे क्रीडाप्रेमी दिसतात त्यांना विनंती आहे मध्ये येऊन आपण बसा, आपल्यासाठी आसन व्यवस्था आहे.
सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून उदगीर शहर हे एक सांस्कृतिक
निलेश जाधव नाशिक जिल्हा रेड कॉस्ट्यूम.
साहित्यिक नगरी क्रीडा कार्यक्रमाच्या माध्यमातून क्रीडा नगरी म्हणून ही नगरी राज्यात नाव त्याबद्दल नामदार संजयजी बनसोडे साहेब यांचं करावं तेवढं
नाशिक जिल्हा टीम मॅनेजर. निलेश जाधव नाशिक जिल्हा.
कौतुक करावं लागेल आमदार बनसोडे साहेबांचं या
Third and final call.
कुस्तीची बातमी कशी करावी हे यांना माहिती नव्हतं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
या मैदानात येऊन कुस्ती पत्रकार
निलेश जाधव नाशिक जिल्हा गैरहजर असल्यामुळे शुभम थोरात पुणे शहर यांना पुढे चाल.
आहेत. मला सांगा, शेवटची प्रतिक्रिया आहे, काय सांगाल तुम्ही?
या
केतन पुणे शहर केतन हातवर करायचा. श्री किशन जाधव लातूर.
पुणे शहर शुभम
87 किलो.
महाराष्ट्रात वसलेलं हे शहर आहे आणि या मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये, 4.5 वर्षाच्या काळामध्ये नामदार संजय बनसोडे साहेबांच्या माध्यमातून अफाट विकास झालेला आहे.
ब्रॉन्झ पदकाचा मानकरी.
सगळ्यात महत्त्वाचा विकास म्हणजे भौतिक विकास तर होतोय, परंतु उदगीर सारख्या ठिकाणी नाट्यगृहाची गरज होती आणि मग ती नाट्यगृहाची गरज आज साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. दुसरीकडे साहित्य क्षेत्रामध्ये मोठं या ठिकाणी अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं. या दरम्यान या ठिकाणी युवा महोत्सव झाला, राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा झाल्या.
अभिजित शेंडगे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आता या ठिकाणी स्वर्गीय खाशाबा जाधव चषक या ठिकाणी आणि या माध्यमातून उदगीरच्या जे कलावंत आहेत, उदगीरचे जे खेळाडू आहेत, निश्चितपणे
मयूर लिमन प्रतीक साळुंके यानंतर 79
या ठिकाणी ठरणार आहे. आणि म्हणून आमच्या सर्व पत्रकाराच्या वतीनं नामदार संजय भाऊ बनसोडे यांचे सर्वजण पत्रकार या ठिकाणी
68 किलो कामिनी देवीकर,
कौतुक करावं लागेल सगळ्या उदगीरच्या पत्रकारांचं. आज हा खाशाबांचा जागर सुरू आहे. मला खाशाबांची एक आठवण सांगूशी वाटते.
कामिनी देवीकर,
मध्ये जेव्हा खाशाबांनी मेडल जिंकलं होतं तेव्हा सकाळमध्ये ओळीची बातमी होती.
संजना डिसले, लातूर,
पण आज इकडचे मला इतके भाग्यवान आहेत की त्यांची 4-4 कॉलम येते. पुन्हा एकदा मी क्रीडा विवेक संचालनातर्फे ह्या सगळे पत्रकारांचे आभार मानतो. Over to mike.
नावं चुकलेत, नावं चुकलेत.
किती किलोची?
जे 87 किलो बघा. 1 नंबर बरोबर आहे. कोण आहे ह्यो? दीपक सरगरे.
आणि दुसरा कोण आहे? वरती टाकून दे, मी नेतो त्या.
4 नंबर.
सुस्वागतम. पुन्हा एकदा सर्व क्रीडाप्रेमींचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24चा आजचा तिसरा दिवस. आजच्या या तिसऱ्या दिवसाच्या सांगता समारंभामध्ये परत एकदा सर्व उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत. आज छान अशा या कुस्त्यांचं भव्यदिव्य स्वरूपात आयोजन आणि संयोजन करणारे आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री संजय भाऊ बनसोडे यांच्यासोबतच आज क्रीडा युवक सेवा संचालनालयाची सर्व टीम आणि त्यांच्यासोबत इव्हेंट्स कंपनी अर्थातच गौतमजी छेडा आणि SGA events company आणि मॅनेजमेंटचा सर्व स्टाफ भव्य दिव्य स्वरूपात अवघ्या कमी वेळामध्ये इतकं भव्य स्वरूपात आयोजन.
82 किलो फायनल रुपेश मोजी लाल कास्टूम, अनिकेत पाटील सांगली.
खरं तर एशियन गेम्स, त्यासोबतच मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या ज्या क्रीडा स्पर्धा आणि मोठे मोठे अवॉर्ड फंक्शन्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कॉर्पोरेट इव्हेंट्स ज्या भव्य स्वरूपात पार पडतात त्या सर्व स्पर्धा आणि त्या सर्व मोठ्या मोठ्या इव्हेंट्स पार पडण्याची जबाबदारी नेहमीच SGA events आणि मॅनेजमेंट करतं आणि त्याचंच द्योतक आज आपल्याला उदगीर नगरीमध्ये दिसत आहे. अवघ्या 3 दिवसांमध्ये 3 दिवसाचा वेळ असताना हे भव्य दिव्य आयोजन आंतरराष्ट्रीय ख्यातीसारखं करत एवढा भव्य आयोजन आणि हा भव्य दिव्य सोहळा पार पडतात.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीकिशन जाधव लातूर ब्रॉन्झ पदक.
यासाठी.
फायनल.